मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिर येथे श्रावण मासानिमित्त संगीतमय भागवत कथा माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांचा आयोजनासाठी पुढाकार. भागवताचार्य हरिभक्तपरायण शोभाताई रानडे यांचे निरूपण. सातपूरच्या श्रमिकनगर येथील प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका आणि नाशिक महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण समिती सभापती सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या पुढाकाराने श्रावण मासानिमित्त संगीतमय भागवत कथा सुरू झाली आहे. शनिवार दिनांक दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज दुपारी एक ते तीन दरम्यान हृदयेश्वर महादेव मंदिर येथे भागवत कथा निरूपण आयोजित करण्यात येते. या धार्मिक कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण सोपान महाराज रवळगावकर, हरिभक्त परायण सावता महाराज यांचे सहकार्य लाभले आहे.
आनंद तुम्हालाही मिळावा म्हणून मला सांगायचं काय, कथा ऐकायची म्हणून ऐकू नका. कथा ऐकून आणि सोडून देऊ नका, त्याच्यातून सार काहीतरी घेतलं गेलं पाहिजे. जेव्हा त्याच्यातलं सार काहीतरी घेतलं जाईल, खूप काही नाही, थोडंसं जरी सार घेतलं जाईल तरी त्या ताईंनी जी कथा ठेवलेली त्या कथेचं काय होईल, सार्थक होईल. म्हणून मला सांगायचं काय होतं, ही जी कथा आहे या कथेतून नेमकं घ्यायचं काय आपल्याला, प्रत्येक कथेतून काहीतरी मर्म घ्यायचा आहे. प्रत्येक कथेतून मर्म घ्यायचंय, काहीतरी काहीतरी घेता आलं पाहिजे. मग भगवंताची भक्ती करायची, भक्ती करत असताना थोडं तरी काहीतरी ज्ञान आणि वैराग्य आतमध्ये निर्माण झालं पाहिजे. ज्ञान आणि वैराग्य ताजे तवाने होऊन त्या मंडपामध्ये आलेले. भक्ती, ज्ञान, वैराग्य ताजे तवाने होऊन मंडपात आले. बघा, ज्या वेळेला एखाद्या कीर्तनामध्ये जातो, कथेमध्ये जातो, कथा ऐकतो, साधू संतांच्या ज्ञान वैराग्याच्या गोष्टी आपण कानाने ऐकतो आणि ज्या वेळेला या ज्ञान वैराग्याच्या गोष्टी कानाने ऐकतो ना, तर त्या वेळेला ऐकतोय, ज्ञान ऐकतोय, कीर्तन ऐकतोय, प्रवचन ऐकतोय, तोपर्यंत वाटतं नको तो संसार, त्या संसारात काहीही तथ्य नाही असं म्हणतो, म्हणजेच आपल्याला वैराग्य प्राप्त होतं. पण जोपर्यंत कथा चालू आहे तीन तास, कथा संपली, त्या मंडपाच्या बाहेर निघालो, निघाल्याबरोबर कुठे गेलं वैराग्य? पण निदान निदान मंडपात का होईना वैराग्य प्राप्त, तीन तास का होईना वैराग्य प्राप्त होतं.
तर स्थानिक महिला सौ चित्रा भावसार, सरिता महाजन, रत्नमाला जगताप, रंजना काकड, सुरेखा महाजन, कल्पना मंडलिक, आशा बोराडे, नंदा पानसरे, मनीषा जगताप, प्रीती पानसरे, पुष्पा पाटील, लीला जाधव, लीला श्रावणे, मंगला घाटोळ, ललिता फुलपगारे, छाया पाटील, चमेली वानखेडे, राणी मोगरे, मंदाकिनी शिंदे, विजया वाकर, कल्पना कापडणीस, शैला चव्हाण, सीमा आहिरे, संगीता कडलक, सौ तुपे, सुमन पाटील, राधा परदेशी, सपना भदाने, वैशाली पाटील, पवित्रा पाटील आणि महिला परिश्रम घेत आहेत. दिनांक सतरा ऑगस्टपर्यंत सुरू असलेल्या या संगीतमय भागवत कथेस सर्व महिलांनी, भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी केले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.